स्वतःच्या पैशातून कार्यक्रम घडवून आणतात. हाही कार्यक्रम तसाच आहे, हाही कार्यक्रम तसाच आहे, कारण की वधूवर परिचय मेळावा ही काळाची गरज आहे. आणि एक शिक्षिका ताई आत्ताच बोलल्या की वधूवर परिचय मेळावा म्हणजे नुसतंच काही ज्याचा मुलगा आहे, ज्याची मुलगी आहे त्यांनी तिथे येणे बा आणि पाठ परिचय देणे असंच नाही, तर भविष्यातल्या पिढीला सुद्धा ते सुद्धा वधूवर होणार आहे. आणि ह्या गोष्टी सगळ्या समजण्यासाठी बाकीच्याही लोकांनी या कार्यक्रमात इथं आपली उपस्थिती ठेवली पाहिजे की नाही बुवा आज आता माझ्या मुलीचंच लग्न आहे म्हणून मीच या वधूवर परिचय मेळाव्याला गेलं पाहिजे असं आता करायला नको. आणि दुसऱ्या ताईंनी तर एक खूपच छान सजेशन दिलं की आजच्या या आधुनिक काळात भारत सरकारने नोकऱ्या तर बंदच केलेल्या आहेत. ज्या ज्याही काही लोक लागतात हे एक कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर लागतात. आपणही आपला मुलगा मुलगी देत असताना नोकरीची अट न ठेवता मुलगा निर्व्यसनी असेल, कमवणारा असेल आणि स्वाभिमानी असेल तर अशा मुला मुलींना आपण मुलं म्हणजे लग्न करण्यास काही हरकत नाही असं समाजाने यातून घ्यावं असं एक मार्गदर्शक सूचना ताईंनी केली. ज्योतिताईंनी बोलत असताना हे सांगितलं की माझ्या मनातही भाव आला की बा आपणही यश सिद्धी सेवा सैनिक सेवेच्या माध्यमातून आणि रमाईच्या लेकीच्या माध्यमातून भविष्यात वधूवर परिचय मेळावा घ्यावा आणि तो सक्सेसही करावा. आणि हे त्याचं आजचं ज्वलंत उदाहरण आहे साहेब की ते पस्तीस नववधू ज्यांनी आज इथं रजिस्ट्रेशन केलं, या केवळ काही दिवसाच्या प्रसिद्धीच्या माध्यमातून तुम्ही जर का पहिल्याच कार्यक्रमात जर का पस्तीस नवदाम्पत्य इथं उपस्थित आहेत, त्यांचे पालक आहेत, तर ही खरंच मोठी अभिमानाची गोष्ट आहे. खरंच आपण यांच्या या पहिल्या उपक्रमाला आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया, कारण.
बापाला म्हणे त्याला विचारा, दोन लेकरं बी घेऊन येऊ का म्हणे, सगळंच तुम्हाला संसाराचं पाहिजे तर लेकरं बी घेऊन येते म्हणे. दुसरी गोष्ट, जर का तुम्ही मुलींकडे पाहिजे, शहरात घर पाहिजे, गावात घर पाहिजे, म्हणलं बाई तुला शेती कशाला पाहिजे, नांदायला निंदायला येते का तुला, निंदायला येणार आहे का? नाही म्हणते, पण असायला पाहिजे. काय झालेलं आहे, पहिले जे अपेक्षा होत्या, मुलगा मुलगी आपले घरचे सिनियर मेंबर पाहिजे, आपण फक्त लग्नाला उभं राहिलो, आम्ही पण लग्नाला नुसतं उभं राहिलेलो. पण आता मुलं शिकलेले आहेत, मुली शिकलेले आहेत, मुलांच्या अपेक्षा वेगळ्या झाल्या आहेत, मुलींच्या अपेक्षा वेगळ्या झाल्या आहेत, त्यामुळे लग्न जमवणं सुद्धा कठीण झालं. पहिले एक मुलगा असायचा, एक मुलगी असायचं, लग्न जोडलं जायचं. आता डॉक्टर मुलगा डॉक्टर मुलगी पाहिजे, डॉक्टरला डॉक्टर पाहिजे, इंजिनियरला इंजिनियर पाहिजे, सी एला सी ए पाहिजे, मग बाकीच्यांना कुठं जावं? बाकीच्यांना काय पाहिजे? सरकारी नोकरदार पाहिजे. आता सरकारी नोकरी किती जणांना मिळणार? त्यामुळे हा प्रश्न अत्यंत जटिल दिवसेंदिवस होत.